शाखाप्रमुख संदीप वेताळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शाखाप्रमुख संदीप वेताळे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते व सचिव खासदार अनिल देसाई साहेब, संजय दिना पाटील खासदार यांची कन्या व युवा कार्यकारिणी सदस्य राजोलताई, प्रभाग क्रमांक 8च्या महिला विभाग संघटक प्रज्ञाताई सपकाळ, स्थानिक नगरसेवक विठ्ठल लोकरे, उपविभाग प्रमुख हेमंत साळवी, विधानसभा प्रमुख संजय चव्हाण, विधानसभा संघटक निमिष भोसले, मच्छिंद्रनाथ म्हात्रे, महिला विधानसभा संघटिका रेखाताई पाटकर, महिला विधानसभा समन्वयक कल्पना रेडकर, विधानसभा सहसमन्वयक सुफी मोहम्मद, शाखा प्रमुख एकनाथ खराडे, शंकर इंगळे, हर्षल उस्तुरे, विजय भोईर, अविनाश शेवाळे, उमेश करकेरा, मनोहर नायडू, युवा विभाग अधिकारी अरुण जगताप, युवती विभाग अधिकारी अपर्णा यादव, युवा विधानसभा समन्वयक गौरव संदेश पवार, युवा वाहतूक सेना शाखा प्रमुख संघटक कौस्तुभ ओव्हळ, शाखा अधिकारी कुमार, शाखा अधिकारी प्रथमेश कदम, युवती शाखा अधिकारी कल्याणी चौगुले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवायचं काम आम्ही शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि दक्षिण मध्य मुंबईचे लोकप्रिय खासदार श्री अनिलभाऊ देसाई आणि आमचे विभाग प्रमुख प्रमोदजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून करत असतो. या ठिकाणी कार्यसम्राट आमचे नगरसेवक, माजी तर म्हणतच नाही, कारण शिंदे गटवाले माजी नाही म्हणत तर आपण कशाला माजी म्हणायचं. या ठिकाणी तर कार्यतत्पर आहेत, जनतेच्या समस्या जोमाने ते सोडवण्याचं काम आपल्या माध्यमातून करत आहेत. या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट शाखा प्रमुख संदीप वेताळे साहेब, त्यांचा वाढदिवस त्यांनी काल रात्री मेसेज टाकला, मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितलं की संध्याकाळी 8 वाजता आहे आणि नंतर योगायोगाने माहीत पडलं की आमचे खासदार साहेब पण या ठिकाणी आज दिवाळीच्या शुभेच्छा आणि भविष्यातील वाटचालीबद्दल देखील शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आपल्या सर्वांचे लाडके संदीप वेताळे साहेब यांचा वाढदिवस आपण पारंपरिक पद्धतीने उमेश करकेरा साहेब या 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 लाभावे लाभावे दीर्घायू, लाभावे लाभावे दीर्घायू, आओ संदीप दादा हॅपी बर्थडे टू you, आओ संदीप दादा हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, कौतुक कौतुक आम्ही करू तुमचे कौतुक कौतुक आम्ही करू. हो संदीप दादा, हॅपी बर्थडे टू you. हो संदीप दादा, हॅपी बर्थडे टू you. तनानी मनानी मोठे व्हा, मनानी धनानी मोठे व्हा, तनानी मनानी मोठे व्हा, मनानी धनानी मोठे व्हा. तुमचे कौतुक कौतुक आम्ही करू, तुमचे कौतुक कौतुक आम्ही करू. हो संदीप दादा, हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाचा आनंद मोठा, तुमच्या खिशामध्ये लाखांच्या नोटा. वाढदिवसाचा आनंद मोठा, तुमच्या खिशामध्ये लाखांच्या नोटा. कौतुक कौतुक आम्ही करू, तुमचे कौतुक कौतुक आम्ही करू. हो संदीप दादा, हॅपी बर्थडे टू you. हो संदीप दादा, हॅपी बर्थडे टू you. जास्तीत जास्त शिवसैनिक नोंदणी आणि मतदान नोंदणी या शाखेची व्हावी म्हणून आई जरीमरीच्या चरणी हा पेनासेट लावून आणलेला आहे. आपल्या माध्यमातून तुम्ही त्यात जावा अशी मी विनंती करतो.
विठ्ठल लोकरे साहेब हेही शुभेच्छा देण्यासाठी आले, त्यांचेही मी आभार मानतो. आणि आपल्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, उपशाखा गटप्रमुख आणि माझे मित्रपरिवार यांचाही आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून माझा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा केला. त्यामुळे मी त्यांच्या सर्वांचे आभार मानतो.
सगळ्यात पहिल्यांदा तर सगळ्यांचे आभार. म्हणजे मी एक बायको म्हणूनच बोलेल, आजचा दिवस, आजची वेळ आणि आजचे हे सगळ्यांचं जे प्रेम आहे ते असंच राहू दे, वर्षानुवर्ष असंच राहू दे. ही वेळ माझ्या आयुष्यात सारखी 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 येऊ दे, त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानेल. आणि एक माणूस म्हणून तर माझा जो नवरा आहे तो खूप छानच आहे, त्यात तर प्रश्नच नाही. पण एक समाजसेवक म्हणून ह्यांचं जे प्रत्येक गोष्टीला जो सपोर्ट असतो तो एक इमिडिएटली रिॲक्शन असतं, ते खूप महत्त्वाचं आहे. बरेच लोक इमिडिएटली रिॲक्शन देत नाहीत, पण माझे जे मिस्टर आहेत ते प्रत्येक गोष्टीवर इमिडिएटली ॲक्शन घेतात आणि इमिडिएटली लोकांना जे सहकार्य करतात आहे ते नेहमी असेच करत राहो. आणि तुमचं जे सगळ्यांचं प्रेम आहे त्यांच्या मागे असंच उभं राहावं प्रत्येक वेळी. धन्यवाद.
जे आमचे शाखा प्रमुख आहेत, आता राजूताईने आता तुम्हाला सांगितलं की दोन दोन खासदार आणि सर्व कार्यकर्ते आणि एक माजी नगरसेवक आणि बाकी सर्व पक्षातले आमचे सर्व पदाधिकारी, पाटकर ताई आहे किंवा आमचे सर्व उपशाखा प्रमुख आहे आणि गटप्रमुख, हे सर्व संदीप वेताळेवर चांगल्या पद्धतीने काम करतात. जेव्हा येतो एवढ्या मोठा मॉप आणि दोन दोन खासदार यांची लोकं येतं, ह्याचं कारण असतं की जनतेमध्ये मिसळून जनतेची नाल ओळखणं आणि जनतेचं हित काय सांभाळणं. त्यामुळे संदीप वेताळे सातत्याने जनतेच्या हितासाठी खरा उतरतो म्हणून लोक त्याच्यावर प्रेम करतात. आणि हा वाढदिवस येणाऱ्या वर्षी ह्याहीपेक्षा आगळ्या वेगळ्या पद्धतीने व्हायला पाहिजेत आणि त्या काळामध्ये जनता सातत्याने त्यांना सातत्याने प्रेम करते, असंच प्रेम आम्ही सर्व त्याच्यावर करतो. संदीपच्या चांगल्या वाटचालीमध्ये आम्ही सर्व शाखेचे पदाधिकारी, सर्व शिवसैनिक त्यांना हित इच्छितो की त्यांचं आयुष्य आणि त्यांची सर्व फॅमिली सुदृढ राहून दे आणि त्यांचा भरभराट होऊन दे. तर माहिती आहे की राजसाहेब दोन ठाकरे ब्रँड एकत्र आलेले आहेत आणि त्यांची प्रचिती तुम्ही सातत्याने पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघतात. आता उद्याच आमचा एक आदित्य साहेबांचा एक भव्य वेगळ्या पद्धतीचं जे मतचोरी आहे त्या संदर्भातमध्ये स्वतः आदित्य साहेब त्यामध्ये सांगणार आहे. आणि येणाऱ्या 1 तारखेला तुम्हाला माहिती आहे, हा ना भूतो ना पूर्व असा मोठा एक मोर्चा आहे ज्यांनी मतचोरी केलेले आहेत. मताचा वेगळ्या पद्धतीचा जो पूर्ण भारतामध्ये वेगळ्या पद्धतीचा जो ह्यांचा प्रक्षोभ चालू आहे त्याच्या विरोधामध्ये जे कमिशनर आहेत त्यांना आम्ही घेराव टाकून त्यांच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा मतदानामध्ये जो घोळ केला आहे तो समजवण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. म्हणून मोठा एक मोर्चा त्यामध्ये होणार आहे आणि तुम्हाला कदाचित ठाकरे ब्रँडचं जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वलय दिसून येईल तुम्हाला. मराठी माणसाचा भगवा आहे. उद्धव साहेब आणि राज ठाकरे हे दोघे बंधू आहेत. हे मराठी माणसासाठी, मराठी हितासाठी लढतात, म्हणून मराठी माणसाच्या हितासाठी आणि जे आपल्या महाराष्ट्रावर प्रेम करतात त्यांच्या हितासाठी उद्धव साहेब आणि राजसाहेब लढतात. त्यांनी आम्ही सर्व शिवसैनिक आणि सामान्य माणूस त्यांना एक सपोर्ट द्यायचा कार्यक्रम करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख संदीपजी वेताळे यांचा वाढदिवस आहे. त्यांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देते. दोन खासदारां सगळ्यात लकी आहेत हे शाखा प्रमुख, कारण दोन खासदार असे एकदम स्ट्रॉंग खासदार आहेत त्यांच्या मागे आणि तसंच काम पण ते खूप सुंदर करतात. त्यांना उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि ताकद देव की त्यांच्या हस्ते चांगले चांगले कामं घडो आणि लोकांची जास्तीत जास्त सेवा हो. पुन्हा एकदा शुभेच्छा देते त्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाखा क्रमांक 141चे आमचे शाखा प्रमुख संदीप वेताळे यांचा आज वाढदिवस आहे आणि या शुभप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी, वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी इथे आम्ही सर्वजण शिवसैनिक उपस्थित राहिलो आहोत. तुमच्याबरोबर आमचे विठ्ठल लोकरे आहेत, मुनीष भोसले, अविनाश शेवाळे, ही सर्व मंडळी त्यांना आज वाढदिवस म्हटल्यानंतर एक कौटुंबिक सोहळा असतो. त्यांच्या कुटुंबासमवेत, त्यांच्या वहिनींबरोबर सुद्धा आम्ही इथे एकत्रितरित्या इथे केक कापण्याचा वगैरे कार्यक्रम केला, त्यांना त्यांचं अभिष्ट चिंतन केलं आणि ही एक आपली संस्कृती आहे, संस्कार आहेत आपले, त्याप्रमाणे त्यांना ईश्वर चांगल्यात चांगलं उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य देवो अशी ईश्वरचरणी आमची प्रार्थना आहे. त्यांच्या हातून जे समाजाचं काम होत आहे, शिवसैनिक म्हणून आणि शिवसेनेचे एक पदाधिकारी म्हणून, शाखाप्रमुख नात्यानं ते या समाजासाठी जे काय काम करतायत ते चांगल्या रीतीनं, उत्तम रीतीनं अजूनही होवो आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या या निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा भगवा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच महापौर या मुंबई महानगरपालिकेवर सहाव्यांदा विराजमान होवो यासाठीचं एक अभिष्ट चिंतन आज या निमित्तानं करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेना वार्ड क्रमांक 141च्या या पवित्र वास्तूमध्ये आपले लाडके, त्याचप्रमाणे कार्यसम्राट, लोकप्रिय आपले शाखा प्रमुख सन्माननीय श्री संदीपभाई वेताळे साहेब यांचा वाढदिवस आपण मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत. संदीपभाईंच्याबद्दल बोलायचं झालं तर मला तसा योग आलेला आहे, त्यांच्या बाजूला कधी कधी बसतो मी त्यांच्या. हा आमचा म्हणजे आम्हाला ते भाग्य आम्हाला लाभलं ते, त्यामुळे संदीपभाईंचं मी त्यांना कदाचित माहीत नसेल पण मी तिथे बसतो तर असंच बसत नाही, मी त्यांचं अवलोकन करत आलेलो आहे. एक सज्जन व्यक्ती, त्याचप्रमाणे लोकांबद्दल त्यांना खूप तळमळ असले, लोकांच्या प्रती त्यांना खूप काळजी असते. इथे आम्ही जेव्हा बसतो तेव्हा अनेक लोक त्यांना भेटायला येत असतात, पण कधीच कोणाला त्यांनी असं रिकामी हाती किंवा निराश करून असं कधीच पाठवलेलं नाही. कॉलनीमध्ये कुठली समस्या असू द्या, पाण्याची समस्या असू द्या, रोडची समस्या असू द्या, ॲडमिशनची समस्या असू द्या, संदीपभाईंना एक फोन केला की संदीपभाई तात्काळ तिथे लक्ष घालून ती समस्या दूर करत असतात. तर संदीपभाई, तुमच्याकडून लोकांच्या खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत. हां, तर तुम्हाला जगातली सगळी सुखं तुम्हाला मिळोत, तुम्हाला निरोगी आयुरारोग्य, सुख समृद्धी लाभू अशी मी आई तुळजाभवानीच्या तुळजाभवानीच्या समोर विनम्र प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.